वळूयात पुढच्या बातमीकडे. बनावट औषधांसंदर्भातला महाराष्ट्र सरकारचं एक पत्र NDTV मराठीच्या हाती लागलंय. यामध्ये ज्या कंपन्या बनावट औषधांचा पुरवठा करत होत्या त्या 5 कंपन्यांची नावं सुद्धा समोर आली आहेत. या कंपन्यांमार्फत अक्षरशः लाखो गोळ्या महाराष्ट्रामधल्या शासकीय रुग्णालयांना पाठवण्यात आल्या, गोरगरिबांना वाटण्यात आल्या. यामध्ये औषधांचा अंशही नाहीये आणि त्यामुळे या गोळ्या खाऊन महाराष्ट्रामध्ये किती रुग्ण दगावले असा नवा प्रश्न उपस्थित राहिलाय. या बनावट औषध प्रकरणामध्ये ईडीनं अनेक ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत आणि काही महत्त्वाच्या आरोपींना अटक सुद्धा केली आहे. तर बनावट औषध संदर्भातलं महाराष्ट्र सरकारचं एक पत्र NDTV मराठीच्या हाती लागलेलं आहे. यामध्ये ज्या कंपन्या बनावट औषधांचा पुरवठा करत होत्या त्या संदर्भातली महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या पत्रामध्ये उल्लेख केलेल्या कंपन्या कोणत्या आहेत? ब्रिस्टल फॉर्म्युलेशन उत्तराखंडची ही कंपनी आहे. रेफंड pharma Kerala, biotech formulation तामिळनाडूमधली ही कंपनी आहे. या कंपन्यांमार्फत अक्षरशः लाखो गोळ्या महाराष्ट्रामधल्या शासकीय रुग्णालयांना पाठवण्यात आलेल्या होत्या. विविध ठिकाणी विविध जिल्ह्यांमध्ये त्या पाठवण्यात आलेल्या होत्या. माजी IAS अधिकारी महेश झगडे या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी जोडले गेलेले आहेत. महेशजी, आपलं स्वागत आहे. आपण पाहतोय बनावट औषध संदर्भातलं महाराष्ट्र सरकारचं एक पत्र आता NDTV मराठीच्या हाती लागलं आणि त्यानंतर अनेक खुलासे सुद्धा समोर आलेले आहेत. आता यापुढे कायदेशीर प्रक्रिया नेमकी कशी असेल, कशी कारवाई केली जाईल?
यामध्ये असं आहे की पहिल्याने हे पत्र आलं आणि मग कारवाई आणि मग काही लोकांना ते सापडलं आणि मग आता ते सगळं त्याच्यावरती ऍक्शन होणार, हे सगळं ठीक आहे. आता याच्यावरती ऍक्शन काय होईल की त्यांनी खरेदी कुठले केले, की रेट कॉन्ट्रॅक्टने केलेत का टेंडरने केलेले आहेत, आणि केले असतील तर मग त्याच्यावरती आता ज्या कंपनीने ते बनवलेले आहेत ती कंपनीवरती त्याच्यामध्ये त्या कंपनीच्या औषधामध्ये जो ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट असतो, जो मात्रा असते औषधाची, तीच नसेल तर त्या कंपनीवरती कारवाई होईल, त्यांना शोकॉज नोटीस दिली जाईल आणि मग त्याच्यामध्ये त्यांचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे ते रद्द केलं जाईल. किंवा मग ते समजा एकदमच हे असेल की कुठल्या कंपनीने तयारच केलेलं नाही पण कुठेतरी असे बनावट बनवलेलं आहे, मग त्याच्यावरती FIR होऊन मग पोलिसाची ते कारवाई चौकशी करतील आणि कुणी बनावट केलं आहे या सगळ्यामध्ये होईल आणि हे असं सगळं चालत राहील. मला वाटतं की हे सगळं आयवॉश आहे, हे फक्त दार्शनिक आहे. कारण याच्यामध्ये असं आहे की असे जे औषध आहेत जे बनावट आहेत, म्हणजे औषधं बनावट नाहीत पण कंपन्या शासनाला पुरवतात आणि शासन मग हॉस्पिटल किंवा त्यांच्या क्लिनिकमधून सामान्य जनतेला देतं, ते औषधं हे प्रत्यक्षात औषध असली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जे रसायन असतं, केमिकल असतं, ते असलंच पाहिजे, योग्य त्या मात्रेमध्ये असलं पाहिजे. हे पाहण्याची जबाबदारी या दोन खात्याची आहे. एक तर फूड अँड ड्रग्ज ऍडमिनिस्ट्रेशन, अन्न आणि औषध प्रशासन, आणि दुसरं म्हणजे आरोग्य खातं. आता जरी औषधं शासनामध्ये असतील किंवा खाजगी दुकानामधून विकत गेली असतील तर त्यांची गुणवत्ता ही चांगलीच पाहिजे. याच्यासाठी 1940 पासून या देशामध्ये कायदा आहे आणि अशा पद्धतीचे लोक बनावट औषधं बनवून, चुकीचे औषधं बनवून भरमसाठ पैसा कमावतील या दृष्टीने हा कायदा 1940 साली आणला. आणि मग तो जगभर जे कायदे आहेत त्या कायद्यांचे जर चांगल्या चांगल्या तरतुदी आहेत त्या या कायद्यांच्या तरतुदी आता भारतातल्या कायद्यामध्ये पण वेळोवेळी त्याच्यात बदल करून आहेत. पण असं होतं का? असं होत नाही. त्या कायद्याची जर अंमलबजावणी झाली, कायदा अतिशय चांगला आहे, तर मला वाटतं की अशा घटना घडणारच नाहीत, इतका चांगला तो कायदा आहे. पण प्रश्न असा आहे की अन्न आणि औषध प्रशासन हे देशभर आणि राज्यामध्ये इतकं ढेपाळलेलं आहे किंवा इतके हप्तेखोरी त्याच्यामध्ये झालेली आहे किंवा याच्याकडे इतकं दुर्लक्ष केलं जातं आणि मग अशी एखादी कुठली घटना घडली तर मग त्याच्यावरती सगळ्यांचे डोळे उघडले जातात. याच राज्यामध्ये 1986 साली जे जे हॉस्पिटलमध्ये 14 रुग्ण हे चुकीच्या औषधामुळे मृत्यू पावले होते. गांबियामध्ये गेल्या 2 वर्षापूर्वी 66 मुलं खोकल्याच्या औषधामुळे मृत्यू पावले होते. आणि हे असं घडत राहतं. दुसरं असं आहे की आपण फक्त मृत्यू पावल्यानंतर मग लोक जागे होतात किंवा आपण माध्यमात त्याची दखल घेतो, पण मृत्यू ही शेवटची स्टेज असते. त्याच्यापूर्वी अशा औषधापासून, चुकीच्या औषधापासून किंवा औषधं नसतील तर अनेक व्याधी त्याच्यामधून उत्पन्न होतात आणि मग लोकांना ते सफर होतं. उदाहरणार्थ समजा एक औषधमध्ये जे विक्री करत होतं महाराष्ट्रामध्येच की ते ब्लड प्रेशरवरती देण्यात येत होता आणि नंतर समजलं की ते औषधच नव्हतं, पण त्यात नुसतेच आपले खडू पावडर होती. आता एखाद्या माणसाचा जर ब्लड प्रेशर असेल, रक्तदाब असेल आणि तो औषध घेत असेल तर रक्तदाब त्याचं नियंत्रण होणार नाही आणि मग तो स्ट्रोक होऊन कदाचित त्याचा मृत्यू होईल. हे झालं ह्याच्यासाठी. पण त्याच्या अगोदर किडनीवरती परिणाम होतो, <clears throat> डोळ्यावरती परिणाम होतो, लिव्हरवरती परिणाम होतो, हृदयावरती परिणाम होतो, असे कॅन्सर सुद्धा होऊ शकतात. अशा खूप गोष्टी याच्यामध्ये आहेत. पण मला वाटतं की कायदा आहे, यंत्रणा आहे, यंत्रणेवरती खर्च होतो, पण मग शेवटी ज्यावेळेस कधी असं घटना घडते ते एका औषधाबाबत तक्रार होते, नंतर त्याचं पुढे काय होतं हे लोकांनाही माहिती होत नाही. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये जे जे हॉस्पिटलच्या मध्ये मृत्यू पावले त्यावेळेस एक लेंटिंग कमिशन बसवण्यात आलं होतं. त्यावेळेसच्या आरोग्य मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला होता. भे सावंत नावाचे आरोग्य मंत्री, त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. आणि लेंटिंग कमिशनने सांगितलेलं आहे की अन्न आणि औषध प्रशासनाचा जो प्रमुख असेल तो ऑल इंडिया सर्व्हिसेसचा असला पाहिजे, पण त्यापेक्षा जास्त महत्वाची की तो तसा ताऊन सुलाखून निघालेला अतिशय कार्यक्षम आणि ज्याच्या ज्याची सचोटी ही अतिशय चांगली असेल असे अधिकारी तिथे पाहिजेत, अन्यथा की राज्यातील जनतेचं आरोग्य धोक्यात आहे. मला असं वाटतं ह्या घटना वारंवार घडतायत, याचाच अर्थ असे की यंत्रणा पूर्णपणे पोखरलेली आहे. आता मी का सांगू शकतो की मी या खात्याचा कमिशनर म्हणून 2011 ते 2014 पर्यंत होतो, 3 वर्ष होतो, आणि मी बघितलेलं आहे की हे खातं फक्त कशासाठी चालतं, औषध कंपन्या आणि त्याचे जे व्यावसायिक आहेत ते, आणि याच्यामध्ये जे FDA चे अधिकारी आहेत त्याच्यासाठी, रुग्णांच्यासाठी जे काही करायचं असतं त्याच्यासाठी मला वाटतं की इथे काहीही लक्ष दिलं जात नाही. केवळ पैसा कमावणे हाच त्याच्यामध्ये उद्देश असतो आणि मग या कारवाया होतील, त्याच्यावरती अंतिमतः कुठे काय होतं कुणालाच माहिती होत नाही आणि मग अशी पुन्हा दुसरी घटना घडेपर्यंत मग आपण सर्वजण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो.
सर, निश्चित जसं आपण सांगताय मृत्यू किंवा मृत्यूचा आकडा हा या प्रक्रियेतील अंतिम टप्पा आहे, हे अंतिम स्वरूप आहे. मात्र ज्या रुग्णालयांमध्ये औषधं पाठवण्यात आलेत त्या औषधांमुळे काय परिणाम झाले असतील आणि आता त्याचा नेमका पाठपुरावा कसा केला जाईल?
पाठपुरावा याचा अर्थ असा आहे की पाठपुरावा कोण करणार हा प्रश्न आहे, कारण ज्यांनी पाठपुरावा करायचा आहे ते कोण आहेत? मुख्य सचिव, त्या खात्याचे दोन्ही म्हणजे सार्वजनिक आरोग्य खात्याचे मुख्य सचिव आणि FDA चे जे सचिव असतील त्याच्यामध्ये त्याचे सचिव यांनी खरं म्हणजे हे बघितलं पाहिजे. पण यांचं याच्याकडे लक्ष आहे का? ते यांच्याकडे लक्ष असत नाहीये. मग पाठपुरावा कुठे होतो की संबंधित जो औषध निरीक्षक असतो तोच त्याच्यामध्ये करतो, तो करतो का हे कुणालाच माहिती पडत नाही. आणि याची पुढे कधी त्याच्यामध्ये प्रश्न विचारले जातात. खरं म्हणजे की याच्यामध्ये लोकप्रतिनिधी तितकं जबाबदार आहे. माझ्या मतदारांच्या क्षेत्रामध्ये जर असे बनावट औषध येत असतील किंवा असे कंपन्या चुकीचे औषध बनवत असतील आणि माझ्या मतदारांच्या आरोग्यावरती त्याचे दुष्परिणाम होणार असतील तर कोणतेही लोकप्रतिनिधी, आता हा कायदा आहे केंद्र शासनाचा, याच्यामध्ये ड्युअल कंट्रोल आहे, केंद्र शासन आणि राज्य शासन. प्रत्येक खासदाराने बघितलं पाहिजे हा केंद्र शासनाचा कायदा असल्यामुळे त्याची अंमलबजावणी प्रखरतेने जनतेसाठी होते की नाही हे बघितली पाहिजे, किंवा राज्यातील जे आमदार आहेत त्यांनी पण बघितले पाहिजे. असं होत नाही, त्यामुळे याच्यामध्ये नियंत्रण काय आहे तर काहीच नाहीये. मग हे कुठेतरी कायद्या काही दिवस त्या कंपनीचं लायसन्स सस्पेंड केलं जाईल किंवा मग त्याच्या विरुद्ध खटला भरला जाईल आणि मग त्याला 5 वर्ष 10 वर्ष लागतील. इन the mean time काहीच होणार नाही. ज्यांचे जीव गेले, आत्ताच कर्नाटकामध्ये मला वाटतं बेल्लारी काही महिलांचे मृत्यू झाले, हे असे होतात, पण आपण काय करतो की लक्ष देत नाही. याच्यासाठी जोपर्यंत जे जबाबदार आहेत, म्हणजे स्थानिक जो अन्न औषध निरीक्षक असेल, तिथला सहाय्यक आयुक्त असेल आणि FDA commissioner असतील किंवा सचिव असतील, यांच्या विरुद्ध जोपर्यंत कारवाई होत नाही, मला वाटतं की हे दुष्टचक्र हे कायमस्वरूपी चालत असेल. त्यामुळे याच्यानंतर पुढे नियंत्रण काय होईल, भविष्यात काय होईल, ही फक्त एक चर्चा राहणार आहे.
सर, हे जाळं निश्चितच महाराष्ट्रामध्ये राज्यभरात विविध ठिकाणी पसरलेलं आहे आणि अशा स्वरूपाच्या प्रकरणांमध्ये नेमकी काय कडक कारवाई केली जाऊ शकते?
कडक कारवाई एकच आहे की याच्यामध्ये अशी औषधं बाजारात येऊच नयेत किंवा हॉस्पिटलमध्ये येऊच नयेत, याच्यासाठी ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्या मध्ये इतकं कठीण असे नियम बनवलेले आहेत की कंपन्या जो त्याचा रॉ मटेरियल आहे औषध बनवण्याचं ते सुद्धा विशुद्ध शुद्ध असलं पाहिजे. याची तपासणी करायची असते लॅबोरेटरीमधून आणि त्याचा रेकॉर्ड ठेवायचं असतं. ते जर रॉ मटेरियल चांगलं असेल तरच ते औषध निर्मितीसाठी घ्यायचं. औषध निर्मिती झाल्यानंतर पुन्हा एकदा लॅबोरेटरीमधून चेक करायचं आणि ते औषध योग्यच आहे की नाही हे जर तपास झालं तर मग ते बाजारामध्ये त्याच्यामध्ये खरं म्हणजे निर्गमित करायला परवानगी द्यायची. आणि हे होतंय की नाही हे बघण्याची मला वाटतं की हे कायद्यामध्ये जबाबदारी ही अन्न आणि औषध प्रशासनाची आहे, औषध विभागाची आहे. आता हे होतं का तर होत नाही. हे जर असं झालं तर मला वाटतं की 99% याच्यामध्ये सगळे प्रश्न मिटतील. दुसरं असं आहे की हे होत नाही, पण त्याच्या पलीकडे जाऊन आणखी एक कायद्यामध्ये तरतूद केली आहे की जे दुकानामध्ये हॉस्पिटलमध्ये जे अशी औषध देतात त्याची वारंवार तपासणी करावी आणि त्या तपासणीमध्ये जर ते चुकीचं आढळलं तर त्याच्यासाठी मग सगळा जो माल गेलेला आहे रुग्णापासून ते हॉस्पिटलपासून ते दुकानापासून ते सगळा परत बोलवण्यात यावा आणि तो नष्ट करण्यात यावा. हे होत आहे का? तर हेही होत नाही. त्यामुळे हे सुद्धा तिथे त्याच्यामध्ये अंमलबजावणी करण्याची जशी आहे तशी गरज आहे, हे झालं नाही. आणि चुकून समजा त्याच्यामध्ये जर काही इन्ग्रेडियंट चुकीचं आढळलं किंवा कमी प्रमाणात आढळलं किंवा आढळलंच नाही तर मग त्याच्यावरती कारवाई ही तो जो चूक झालेली आहे किंवा मुद्दामून केलेली आहे त्या चुकीमुळे रुग्णाच्या जीवितावर बेतू शकतं अशा प्रकारचे कलम लावून खरं म्हणजे की याच्यावरती गुन्हे सुद्धा दाखल केले गेले पाहिजेत. पण तसं होतं का? तर होत नाही. हे सगळं जर झालं तर मला वाटतं की वातावरण फार याच्यामध्ये फार काही करायची गरज नाही, नवीन कायदे आणायची गरज नाही, नवीन यंत्रणा करण्याची गरज नाहीये किंवा त्याच्यासाठी काही नवीन पद्धत करायची नाही. मी 3 वर्ष होतो, हेच वापरलं, मी याच्या पलीकडे काही केलं नव्हतं आणि वातावरणात आपल्या सगळ्याच्या ह्याच्या हे जे इकोसिस्टीम आहे औषधांची ती बदलू शकते. मला वाटतं की याच्यामध्ये केवळ आणि केवळ जे अधिकारी तिथे नेमलेले आहेत त्या अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष दिलं तर सगळ्या गोष्टी पुरेशा आहेत आणि अशा घटनांची पुनरावृत्ती अजिबात होण्यासाठी तिथे कुठलाही वाव राहणार नाही.
सर, निश्चितच आपण कायदेशीर बाबींवर प्रकाश टाकलेला आहे, मात्र या प्रक्रियेच्या मूळ मुद्द्याकडे मला यायचं आहे जिथून सुरुवात होते. अशा प्रकारची जी औषधं असतात, जो साठा असतो किंवा हा पुरवठा केला जातो तो जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा त्याची शहानिशा केली जात नाही का? नेमक्या कोणत्या गाईडलाईन्स असतात, बेसिक गाईडलाईन्स असतात ज्या रुग्णालयांना फॉलो करणं अत्यंत गरजेचं असतं?
याच्यामध्ये असं आहे की हे आता प्रॉक्युरमेंट म्हणजे त्याची खरेदी कशी आहे, बऱ्याच वेळेस ते रेट कॉन्ट्रॅक्टवरती असतं की एखादं औषध जर असेल ते संपूर्ण राज्यामध्ये एक सेंट्रल पद्धतीने घेतलं जातं आणि त्याला याच्यामध्ये तुमचा मंत्रालय स्तरावर एक कमिटी आहे, त्या कमिटीमध्ये FDA चे अन्न आणि औषध प्रशासनाचे पण प्रतिनिधी असतात, त्यांनी ते खरेदी केलेलं असतं आणि बल्क प्रमाणात येतं. समजा एक औषध समजा एखाद्या कारखान्यामधून फायनली त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालं सप्लाय करण्याचं महाराष्ट्रामध्ये हॉस्पिटलमध्ये किंवा इतरत्र शासकीय सिस्टममध्ये, तर त्या बॅचची खरं म्हणजे की तपासणी तातडीने करून घेणं गरजेचं आहे आणि ते योग्य आहे की आणि नंतरच ते हॉस्पिटलमध्ये वितरित केलं पाहिजे. ही जबाबदारी ह्या FDA त्या कमिटीची आहे, त्या कमिटीने असं सांगितलं पाहिजे. आणि मग त्या हॉस्पिटल प्रशासनाची पण आहे. तुमचे जे सचिव असतील ह्याच्यामध्ये हॉस्पिटल नियंत्रण करणारे या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा मेडिकल कॉलेजेस नियंत्रित करणारे जिथे सुद्धा औषधं विकली जातात, त्यांची जबाबदारी की कुठली बॅच आली तर त्याची प्रथमतः टेस्ट केली. आणि याच्यासाठी शासनाची स्वतःची लॅबोरेटरी आहे, प्रयोगशाळा आहे. अर्थात ह्या प्रयोगशाळा कमी आहेत, ह्या प्रयोगशाळा वाढवाव्यात म्हणून संपूर्ण जिल्हा स्तरापर्यंत या प्रयोगशाळा करणं, कारण आपण लोकांच्या जीविताशी खेळतो आहोत. हे काही कुठे रस्ता बनवणं आणि मग असुविधा होणं हे नाहीये, ते दैनंदिन जीविताशी खेळ असतं. म्हणजे हे लॅबोरेटरीचं जाळं वाढवावं असं 2014ला 13ला एक प्रपोजल होतं, ते मान्य पण याच्यामध्ये मान्य पण झालं होतं. पण पुढे मी या माहिती घेतली असं समजतं की अशा कुठल्याही प्रयोगशाळा उभारण्यात आलेल्या नाही. त्यामुळे इकडे दुर्लक्षच होत आहे की जे औषध आलं असेल त्याची तपासणी न करता बहुतांश वेळेस तपासणी करतात, तसंच मार्केटमध्ये जातं आणि मग कुठेतरी तक्रार झाली किंवा चुकून त्याच्यामध्ये सापडलं तर मग त्याच्यावरती कारवाई होते. मला वाटतं की हे जर करायचं असेल आणि महाराष्ट्रात जर इम्प्रुव्हमेंट करायचं असेल तर औषध जे येतं तपासली गेली पाहिजेच आणि जी तपासणी झाल्याशिवाय त्याच्यामध्ये ते हॉस्पिटलमध्ये वितरित करता कामा नये.
निश्चितच, त्यामुळे असे प्रकार आता यापुढे घडू नयेत यासाठी सरकारनं कठोर पावलं उचलणं अत्यंत गरजेचं आहे असंच म्हणावं लागेल. महेश सर, आपण वेळात वेळ काढून बातचीत केली, या सगळ्या संदर्भात विश्लेषण केलेलं आहे, त्यासाठी आभारी आहे.